आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अवघ्या 10 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी झणझणीत अशी मिसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम इथं मोड आलेली मटकी घेतलेली आहे एक वाटी, त्याचबरोबर इथं एक चमचा हळद आणि पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक सालं काढून बटाटा घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे आणि झाकण लावण्याच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेऊया. आता त्यानंतर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. एक कांदा, एक टोमॅटो घेतलेला आहे, तो आपल्याला आता इथं तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. आता आलं, लसूण आणि कांदा आपल्याला तांबूस रंगावर आपल्याला छान असा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. हा कांदा परतून झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला एक कट करून घेतलेला टोमॅटो जो आहे तो सुद्धा यामध्ये टाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण छान असं हे परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा छान असं परतून घेऊया. आणि आता हे झालेलं आहे, आता हे काढून घेऊया. त्यानंतर इथं मी 1 चमचा पांढरे तीळ सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत. हे सुद्धा थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालेलं आहे, हे पहा, आता हे आपण काढून घेऊया. आपले हे सर्व जिन्नस जे आहे ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेताना मी थोडंसं पाणी टाकून हे छान असं वाटण याचं तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलं आणि आपलं तयार वाटण जे आहे ते तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण जे आहे ते मध्यम आचेवर आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, मस्त असं हे परतून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा कोल्हापुरी तिखट मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हे सर्व मसाले टाकून घेतल्यानंतर छान असं परतून घेतलं. मटकीसुद्धा छान शिजलेली आहे. आता हे मटकी आणि मटकी शिजून घेतलेलं पाणी आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण उकडून जो बटाटा घेतलेला आहे तो सुद्धा छान कुस्करून यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मध्यम आचेवर आपल्याला ह्याची छान अशी उकळ काढून घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यावर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर जी आहे ती याच्यावर टाकून घ्यायची आहे आणि आपली झटपट होणारी झणझणीत अशी मिसळ बनवून तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.